नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat Tv YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बरेचसे शेतकरी भुईमूग पिकाची डोबणी पेरणी करायला सुरुवात करत असतात, कारण काही शेतकऱ्यांना पाणी कमी पडत असतं म्हणून लवकर भुईमुगाची डोबणी पेरणी करून ती पीक आपलं लवकर निघण्यासाठी अपदत असतात किंवा प्रयत्न करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला भुईमुगाची डोबणी पेरणी करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं बियाणं चांगलं असणं गरजेचं आहे, कारण आपण खत पाणी भरपूर खर्च होत असतो आणि अशा वेळी आपल्याला जर शेंगा कमी निघल्या तर आपल्याला ते उत्पादन घेणे देखील परवडत नसतं. त्याच्यासाठी आपल्याला चांगलं जर बियाणं असेल तर नक्की आपल्याला भरपूर उतार मिळणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला बियाणं कोणतं निवडायचं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा, कारण शेतकरी मित्रांनो बियाणं तुमचं चांगलं तर तुम्हाला उतार देखील भरपूर पडणार आहे. तर मी प्रत्यक्ष गेल्या वर्षी वापरलेलं कोणचं बियाणं आहे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. नंतर दुसऱ्याचं देखील एक नाव सांगणार आहे, तुम्हाला जी वापरायचं आहे ती तुम्ही वापरू शकता. दोन व्हरायटीचं मी नाव तुम्हाला सांगणार आहे. तर ही पहिली व्हरायटी म्हणजे शेतकरी मित्रांनो, मी पाच किलो बियाणं अगदी थोडक्या क्षेत्रामध्ये आम्हाला डोबायचं आहे, त्याच्यामुळे मी ही पाच किलो बियाणं कालच आणलेलं आहे. ही कालच आम्ही बियाणं आणलेलं आहे आणि आम्हाला देखील डोबायचं आहे. ही आहे वेस्टर्न पंचावन्न. आता ही वेस्टर्न पंचावन्न बियाणं शेतकरी मित्रांनो, ह्याची उगवण देखील चांगल्या प्रकारे होती आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याला शेंगा देखील चांगल्या प्रकारे लागते ती. आणि शेंगा जर आपल्याला भरपूर लागल्या तरच आपल्या शेतकऱ्याला भुईमुग पीक ही परवडलं जाते. आणि ह्याचा येल, ह्या वेस्टर्न पंचावन्नचा जो वेल आहे ती मध्यम प्रकारे ह्याची उंची होती, त्याच्यामुळे आपल्याला जी काय आपल्याला जनावराला चारा लागतो तो वेल देखील ह्याचा चांगल्या प्रकारे निघतो. आणि ह्याचा वेल जास्त उंच असल्यामुळे त्याला आरा देखील भरपूर आहेत आणि आरा भरपूर असल्या तर आपल्याला शेंगा देखील भरपूर असतात. त्याच्यामुळे वेस्टर्न पंचावन्नमध्ये गेल्या वर्षी आम्हाला चांगल्या प्रकारे शेंग देखील निघली. अगदी कमी क्षेत्रामध्ये शेंगदाण्याचं बियाणं आणलं आणि पाच किलोला आम्हाला जवळजवळ बारा गोण्या शेंगाच्या वाळून निघालेल्या आहेत, वाळून खट. त्याच्यामुळे आम्ही ह्या वर्षी देखील वेस्टर्न पंचावन्न या जातीचं बियाणाची निवड केलेली आहे. आणि ही वेस्टर्न पंचावन्न ही लालसर शेंगदाणा आहे. आणि आता आपण मी दुसरं जी सांगणार आहे ती एक चोवीस म्हणून नावाचं अजून एक बियाणं आहे, त्या त्याच्याबद्दल जर काय माहिती सांगायचं असेल तर ती कसं आहे बियाणं शेतकरी मित्रांनो, त्याचा शेंगदाणा पांढरा आहे आणि त्याचा येल बारका राहतो, म्हणजे याल खुरटं शेंगा भरपूर असतात. आता वेस्टर्न पंचावन्नचा वेल चांगला आहे, मोठा आहे, मापात आहे आणि त्याच्या आरा भरपूर सुटतात, त्याच्यामुळे ह्याला वेस्टर्न पंचावन्नला देखील चांगल्या प्रकारे शेंग लागते, कारण आम्ही आता ही वेस्टर्न पंचावन्नच आणलेलं आहे. आणि टॅगची वीज जी आहे ह्याला देखील भरपूर शेंगा लागतात, पण वेल खुरटा आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही वेळेस चारा जनावराला त्याच्यातून कमी भेटतो, पण त्याच्यातून देखील भरपूर शेंगा निघत आहे. त्याची शेंग थोडी लहान साईजला आहे. टॅगची वीज जी आहे ते देखील बियाणं खूप चांगल्या प्रकारे आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे जर दोन ह्या बियाण्याची जर निवड आपण केली तर याला दोन्हीला बी उतार चांगल्या प्रकारे मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आपण या दोन बियाण्याची निवड करावी, कारण सध्या शेतकरी मित्रांनो कमी क्षेत्रामध्ये कमी खर्चामध्ये जर भरपूर उत्पादन घ्यायचं असेल तर बियाणं आपलंही चांगलं असायला असावं लागतं. त्याच्यामुळे आपण वेस्टर्न पंचावन्न किंवा टॅग चोवीस या जातीची निवड करा, आपल्याला भरपूर उत्पादन निघणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.